या ताज्या ताज्या मिरच्या घेतल्या गाड्यावरच्या. तर म्हणलं आज मिरच्याचा ठेचा तर नेहमीच खातो, आज मिरच्याचा खुडा करून खायचा म्हणलं आज वेगळ्या पद्धतीनं. तर पहा या मिरच्या घेतलेले. तर चांगल्या एक किलो मिरच्या घेतल्या गाड्यावरच्या, पण त्यातल्या निवडून निवडून घेतल्या. आता या काय करायचं, चांगलं स्वच्छ धुवायच्या, याची देठं वगैरे काही काढायची नाही आणि चिरायच्या पण नाही, कारण या धुवून अशा पाण्यामध्ये शिजून घ्यायच्या. तर यातलं म्हणलं दहा बारा मिरच्याचा खुडा करून खावा, खमंग तोंडाला चव येईल. कारण या मिरच्या अशा चिरायच्या पण नाही, देठं पण काढायचे नाही, कट पण करायचे नाही. कारण चिरलं कट जर केलं ना तर या पाण्यात शिजवायचे, मग याच्यामध्ये पाणी शिरलं कसं मग याची चव लागत नाही, बेचव लागतात. त्यामुळे असं चांगलं स्वच्छ धुवून. तर इकडं पहा आम्ही लाकडाची शेगडी स्वयंपाकासाठी पेटवलेली होती, स्वयंपाक झाला, म्हणलं चला याच्यावरच मिरच्याचा खुडा करावा. तर पहा हे मिरच्या धुतलेले. आता हे मातीचं भांडं आहे, कढई, त्याच्यातच पाणी ठेवलेलं आहे कड गरम करायला. तर त्याच्यात ह्या मिरच्या घातल्या. आता ह्या चांगल्या एक पाच सहा मिनटं चांगल्या शिजू द्यायच्या. हवेशीर असा अंगणामध्ये लाकडाच्या शेगडीवर स्वयंपाक करायला छान असं भारी वाटतं. चला म्हणलं गरम गरम शेगडीवर मिरचीचा खुडा पण करून घ्यावा, तोंडाला चव तरी येईल. तर अशा छान शिजाल्यात गदगद. या मिरच्या शिजवायचं कारण म्हणजे या मिरच्या थोड्या कमी तिखट तर असतातच, पण शिजल्यानंतर आणखीन तिखटपणा कमी होतो, म्हणून हे शिजवायच्या आणि चव पण छान लागते. अशा पाच मिनटं शिजू द्यायच्या. त्या पाच चापटवाल्या शिजल्यानंतर अशा चापट होतात. हे पहा मस्त मिरच्याचा खुडा. हे पहा आता मिरच्या काढल्यात पाण्यातून. आता थोडा पाच मिनटं थंड करायला ठेवलेले. तर पहा या थंड झालेल्या आहेत मिरच्या. तर याचे काय केले पहा, एकाचे दोन तुकडे केले, देठं अजिबात काढलेले नाही, देठ अशीच राहू द्यायची. हे पहा एकदम थंड झालेले, फक्त एकाचे दोन तुकडे केलेले. तर आता याला फोडणी द्यायची. तर पहा आता मिरच्या कट केलेल्या आहेत आणि ज्या कढईत मिरच्या शिजवल्या मातीची कढई खापराची, त्याच कढई ठेवलेली आहे शेगडीवर गरम करायला. आता कढई मस्त गरम झालेले, याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं का पाहूत, तेल पण मस्त गरम झालेले. याच्यात मोहरी घालायची थोडीशी. मोहरी छान फुलली. आता थोडंसं जिरं घालायचं, जिरं पण छान फुलले. आता याच्यात जे लसण आहे ना सोललेला, ते पूर्ण असाच अख्खा घालायचा, ठेसायचा नाही काही नाही. या लसण पण छान असा परतलाय.
आता लसूण पण छान असा लालसर झालेला आहे. आता ह्याच्यात हे कट केलेल्या मिरच्या घालायच्या आणि याच्यावरच घरी तयार केलेली धना पावडर टाकायची एक चांगला पोळीचा खायचा चमच्यावर. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. याच्यात शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालतंय, थोडंसं शेंगदाणा कूट घालायचा. हे असं थोडं मोठं मोठं भरड भरड दहा बारा शेंगदाण्याचं कूट घालायचं. नाही घातलं तरी चालतंय आणि घातलं तरी बी चालतंय, घातल्यावर आणखी टेस्ट येते. लसूण मात्र भरपूर टाकायचा. तर पहा मंडळी, कसा वाटला मिरचीचा खुडा? कारण मिरची शिजवल्यामुळे इथं तिखटपणा एकदम कमी झालेला आहे आणि अशी एकदम भारी अशी टेस्ट झाली. तुम्ही याच्यावर लिंबू पण पिळून खाऊ शकता. तर कसा वाटला आमचा मिरचीचा खुडा साध्या सोप्या पद्धतीनं चुलीवरचा? आवडल्यास तुम्ही पण करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री, आमची सह्याद्री. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. लवकर सबस्क्राईब केलं तर असंच तुम्हाला चुलीवरचे मातीच्या भांड्यातले नवनवीन व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग झाला मिरचीचा खुडा तयार. या गरम गरम मिरचीचा खुडा, या मिरचीचा खुडा खायला गरम गरम मंडळी. मिरचीचा खुडा एकदम भारी असा टेस्टेड झालाय. तुम्ही पण थोडाफार करून पहा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चला तर मग या गरम गरम मिरचीचा खुडा खायला मंडळी. धन्यवाद. एकदम भारी झाला चुलीवर तयार केलेला मिरचीचा खुडा. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.